दिंडोरी तालुक्यात एक भीषण अपघात घडलाय. वणी दिंडोरी रोडवर हॉटेल शिवनेरीजवळ मोटरसायकल व अल्टो कारची समोरासमोर धडक होऊन अल्टो गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यात उलटली. या दुर्घटनेत 7 जणांचा मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 3 महिला, 3 पुरुष आणि एका लहान चिमुकल्या बालकाचाही समावेश आहे. हे सर्वजण वाढदिवसाच्या कार्यक्रमावरून गावी परतत असताना ही दुर्दैवी घटना घडली. नाल्यात गाडी पलटी झाल्यानं प्रवाशांना बाहेर निघता न आल्यामुळे पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज लावला जात आहे. जखमींना तातडीनं नाशिक सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शेगर हे करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.